आमरण उपोषण, उपचारास नकार आणि बोलताना त्रास, तरीही मनोज जरांगे पाटील सगळे सोयऱ्यांच्या कायद्यावर ठाम. जालन्यातील अंतरवाली सराठी येथे मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. तर दुसरीकडे विशेष अधिवेशन बोलवून स्वतंत्र आरक्षण देण्याची तयारी केल्याची माहिती मिळते. मात्र जरांगे पाटील सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवरून कायद्याच्या मागणीवर ठाम आहेत. गेल्या 3 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेत. मराठा आरक्षणासाठी सरकार 16 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलवण्याची शक्यता आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल अंतिम टप्प्यात असून तो स्वीकारून कायदा करण्यासाठी सरकार विशेष अधिवेशन घेण्याच्या तयारीत आहे. अर्थात मनोज जरांगे यांची मागणी सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली त्यावरून कायदा करण्याची आहे, पण सरकार वेगळा आरक्षणाचा कायदा करू शकते. विशेष अधिवेशन बोलवून मराठ्यांना आरक्षण मिळणार. Bureau report, SBN Marathi, Jalna.